नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपण <laughs> चुचूपासून सुरू केलेली आहे. तर छान असं थोडंसं निसर्गाच्या सानिध्यामध्ये आलो आहोत आम्ही मानसीला घेऊन, कारण सध्या सुट्ट्या असल्यामुळे तिला लई जास्त बोर होत होतं. तर कुठंतरी चला कुठंतरी चला सुरू होतं. तर तिला आपल्या अहमदपूरपासूनच एक तीन ते चार किलोमीटरच्याच अंतरावर किंवा जास्त असेल काही सांगता येणार, एवढ्या अंतरावर असलेल्या सांगवीचं गार्डन, म्हणजे सांगवी गाव हे पुढंच राहत आहे, पण त्याच्या अलीकडंच आहे आपलं केंद्रे काकाच्या की आमच्या थोडंसं पुढं, तर सांगवीचं गार्डन म्हणून. तर खूप मस्त आहे. आणि सध्या उन्हाळा असल्यामुळे इथं काही जास्त लेकरं आले नाहीत सध्या, नाहीतरी एरवी एवढी गर्दी असते इथं की भरपूर जास्त गर्दी असते आणि खूप मस्त वाटतंय. आता सध्या एवढा उन्हाळा कडक असून सुद्धा एवढे छान थंडगार असे झाड आहेत वरून, तुम्ही बघू शकता कसला भारी वाटायला निसर्गामध्ये. तर तिथे एक छान चुचू चुचू पाखरं आहेत, पण उन्हाचं सध्या बाहेर कोणीच येत नाहीत, ऊन असल्यामुळं मध्ये मध्येच आहेत. तर इथं खूप सुंदर असे चाफ्याचे फुलं आहेत, तर तुम्ही बघू शकता. थांबा दाखवते. मी पांढऱ्या कलरचा चाफा बघितला, पण हे नवीनच दिसतोय हा चाफा, तर खूपच मस्त वाटायलाय बघितल्याच्या नंतर. आणि उन्हामुळं बिचारे फुलं जरा सुकलेलेच आहेत, जसं काय म्हणजे चेहरा पाडून बसल्यासारखे. तर इकडं आपल्या मधमाशा मध जमा करायचं काम करायला आता, म्हणजे फुलावरचं वगैरे त्यांनी थोडं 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 जमा करून आपलं मोहळ तयार तयार करते. अशा मधमाशा आहेत इथं. तर आता तुम्हाला काही ते दिसायचे नाही, छोटे छोटे उडायला आता. तर खरंच खूपच मस्त वाटायला, एवढं थंडगार वाटायला इथं की छान. आणि तरी पण एवढे म्हणजे एवढं ऊन पडलंय, आता पाच वाजले तरी पण एकदम कडाड ऊन पडलेलं आहे. मानसी काय खेळालीस ग? वा वा वा, मानसीचा आनंद तर बघायचं कामच नाही मानसीला. हा दिखाओ ना मुझे कैसे खेलते हैं. हाँ
ऐसे खेलते, इसमें हाथ लगना है, फिर ऐसे खेलते हैं.
अच्छा, मैं खेलू का उसे?
खेल ले.
मेरा वीडियो लेगी क्या तू? मैं खेलूंगी. आओ इधर. व्हिडिओ असं पकड मोबाईल, असंच राहू दे.
हाँ हाँ
हा हाय फ्रेंड, येऊ का मानसी?
मग
व्यवस्थित व्यवस्थित धर.
मी नाही दिसत, तूच दिसते, तर नाही दिसत तू. तू दिसत नाही त्यात.
मीच दिसते अशी, असं असं.
नाही दिसले तू.
आता दिसले का
हा दिसले. असं असंच तिथं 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 मी तिथे उभा टाकते, तिथे तू दिसते.
असं?
हा तू फेस येता फेस करत तूच नाही दिसले बघ माझी ह्याच्यात.
बरं आणतो. बरं ये इकडे इकडे तरी.
ही झोक्यांची साईज थोडीशी उंच होती, म्हणजे तिचे काही पाय वगैरे पुरत नव्हते, त्याच्यामुळं हे एवढं काम मलाच करावं लागलं सोबत घेऊन, कारण लहान लेकरांना झोका फार आवडतो आणि त्यातल्या त्यात मानसीला तर लई जास्त. ती गेल्याबरोबर तिनं सुरुवातच झोक्यापासून केली. तर छान असा तिनं आनंद घेतला. आणि तुम्ही पण एकदा नक्कीच सांगवीच्या गार्डनला जा, कारण लेकरांसाठी खूप मस्त आहे. आणि सगळ्यात मस्त म्हणजे तिथं गर्दी थोडी पण नव्हती, काय खेळायचं ते तुम्हीच खेळा आणि तुम्हीच ठेवा असं वातावरण झालेलं होतं तिथं, फार सुंदर. तर छान असं आमचं खेळणं झालं आणि त्यानंतर एक कापाटी एक राईड करत राहिलो आम्ही.
कोणत्या गन्नासीकडं?
हा या, हा सोड खाली हात सोड. हा
अजून खेळते. तिकडून येऊ, तिकडून येऊ.
हम्म
तुला खेळते जर इकडून हळू येते नाही.
हा जा ये. वा मानसी नंबर एक. अरे वा, हा नंबर एक नंबर एक
अजून खेळ.
खेळा. हा ये इकडं ये. हा बघू दे तू कशी येतेस. हा मानसी कुठं आहे कुठं आहे? आली.
कोणता कोणता?
गन्नासी गन्नासी. अगं हे लय मस्त इथे. आव हे पकडा बरं जरा. मानसी जातो आली असलं तर
आपण आपण दोघांची बारी
काय होईना, जा जाऊन या.
करू का? आपण दोघांची बारी मम्मी, आपण दोघांची बारी.
हा करा करा, जा तुझी आणि पप्पाची बारी आता.
हा, या. हा, आपण दोघांची बारी करू जाऊया.
हम्म
अजून माझी बारी करू दे.
<laughs> हे तर बिर्र आले आता, काहीच वाटायला नाही.
काही नाही, या या या, मला आधी बी वाटलं होतं तसंच. मानसी. तर सर्वात मस्त राईडमध्ये ही राईड एकदम नंबर एक वाटली. एवढं छान खेळायला की बघायचं कामच नाही. आणि ह्या राईड करण्यासाठी दोनच माणसं लागतात, तर इकडून एक इकडून एक. तर एवढं भारी ते येडे चाळे म्हणल्यासारखं. ते लहानपणी काही जण खेळतात, तसं आम्ही मोठे झाल्यावर हे राईड येडे चाळे करायला खरंच एवढं भारी वाटलं. मस्त मस्त एकदा नक्की सांगवीच्या गार्डनला.
असं असं
जो जो हा हा
असं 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 जे जे हा.
बापू सेहत के लिए तू तो हानिकारक है. कसं मानसी? डिंगडाडा डिंगडाडा डिंगडाडा. तिथं आहे तसले आहेत तिथे खेळायला ते. हे डबल बार आहे ते व्यायाम करायचे. चला चला पप्पा सोडते तिला उचलावरी. उन्हाळ्यामुळं सगळं असं हे झालं इथं असं. जंगलात कुठे चाललो आपण? जंगल में
पाणी दे दो यार.
चलो ना,
नहीं दे दो ना वो.
ये ले लो.
काढून दे, हे काढून दे, हे काढून दे पाणी.
पट्टी घेऊन आलो.
तिला पाणी द्या की थोडं.
बाळा दे.
काढून काढून दे.
कोणीच नाही मध्ये.
ते थांबा पाणी द्या. ते थांबा.
जस्ट थांबाव. चला. ओके. सगळं फिरण्याच्या झाल्याच्या नंतर संध्याकाळचे सहा वाजलेत. कसलं भारी थंडगार असं वातावरण आणि एवढा छान हे रोड झालाय. अं, Solapur Nagpur highway top top रस्ता आणि एकदम सुंदर म्हणजे हे झाड रोडमध्ये लावलेले एवढे भारी वाटायले तर एवढी थंडगार हवा होती. एवढ्या ऊन चमकाले तरी पण खूप मस्त वाटलं. छान असं आमचं फे फिरणं खेळणं झाल्याच्या नंतर मग आम्ही आलो घरी. तर बघायचं कामच नाही त्यालाकडे, काय बघायचं ह्या रोडला ते. आणि हे कॅम्प लागतो वाटामध्येच आणि छान असं कॅम्पचा वगैरे व्ह्यू बघत बघत आणि त्याच्यानंतर छान असा निसर्ग, मस्त असं निसर्गरम्य वातावरणामधून झाली आहे आमची आता घराकडे एंट्री. आणि मानसी तर एवढी थकून गेलेली होती, तिला एकच पडलेलं असते, वाटणं सुरू होतं, मग मी आता जेवायला काय करायचंय? मी म्हणलं आजच्या दिवस बाळा उपवास धरायचं. तर खरं का म्हण. आणि हे बघू शकता तुम्ही हवा, आणि हवेमध्ये मानसीला मी तोंडाला असं पांघरून बसवलं होतं, कारण ऊन पण होतं ना सोबत सोबत त्याच्यामुळं. आणि छान ते त्याच्यातून विचारायला मग मी जेवण कसं, म्हणजे किती काळजी, एक तर खेळून खेळून थकून गेली आणि त्याच्यातून लगेच मस्त. तर घरी पोहोचलो. व्हिडिओ आवडला तर एक व्हिडिओला लाईक नक्की करा.